सिमला ड्रेसेसचा सेल 21 जुलै पासून सुरू. फ्रेश साडी व हँडलूम सेल, 30% ते 60% discount. Sari, dress material, kurti, salwar suit, pillow cover, load cover, blanket, divan set, cushion set, towel, travel bag, purse, fresh stock, भरपूर व्हरायटी, मर्यादित कालावधीकरिता. अमेरिकन टुरिस्टर एरिस्टोकॅट बॅगवर 65% सूट. एकदा अवश्य भेट द्या. सिमला ड्रेसेस, सराफा लाईन, दिग्रस. संपर्क 9423134314 व 94221684. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. Digras येथे बोगस काम करणाऱ्या ठेकेदारावर कारवाई करा, मुख्य अधिकारी यांना दिले निवेदन. दिग्रस शहरातील आकांक्षा नगर व पटगिलवार लेआउट येथे ठेकेदाराने पाईपलाईन टाकण्याच्या नावाखाली थातूर मातूर काम करून नागरिकांना खड्ड्याच्या खाईत लोटले. त्यामुळे संपूर्ण भागात चिखल व खड्डेमय परिस्थिती झाल्याने संबंधित ठेकेदारावर कारवाई करून त्यांच्याकडून खड्डे बुजवून घ्यावे, याकरिता आकांक्षा नगर व पटगिलवार लेआउट येथील नागरिकांनी मुख्याधिकारी दिग्रस यांना निवेदन दिले. निवेदनावर ओम कन्नावार, पंकज चक्करवार, मधुकर जाधव, अमोल जाधव, डॉक्टर अभय गोविंदवार, चौधरी काटेकर, आनंद पटगिलवार, मनोज पद्मावार, धनंजय माहुरकर, रणजित कोशटवार, अशोक अरोडा, सचिन खत्ती, आशिष तायडे इत्यादींच्या सह्या आहेत. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.